नमस्कार मंडळी, welcome back to Devmare's Unplanned Stories. आज खरं तर मी शाळेला सुट्टी घेतली होती, तरी पण मला कामं उरकायची खूप घाई होती. का घाई होती जाणून घ्यायचं आहे तर video शेवटपर्यंत नक्की पहा. तर नेहमीप्रमाणे आज मी उठले, फ्रेश झाले, ब्रश केला, चहा करून पिला आणि लागले स्वयंपाकाच्या तयारीला. तर मस्त अशी कोवळी लुसलुशीत मेथीची भाजी करायची, चपात्या करायच्या आणि वरणाची आमटी करायचा माझा प्लॅन होता. तर इथं मी भाजी स्वच्छ धुवून घेतली आणि भाजीला मस्त अशी भरपूर अशा लसणाची फोडणी दिली आणि डाळ टाकून थोडंसं कूट टाकून मी ही मेथीची भाजी करून घेतली. मी लसूण बारीक करतानाच त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि जिरे टाकले होते, त्यामुळे इथं भाजीमध्ये मी खूप थोडंसं मीठ टाकलं. थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून भाजी शिजायला ठेवली. भाजी तिकडे शिजते तोपर्यंत मी इकडं चपात्याची तयारी केली. मी आधीच कणिक मळून ठेवली होती. तर मी इथे 4-5 मस्त अशा चपात्या भरभर करून घेतल्या आणि आमटीच्या तयारीला लागले. तर आमटीसाठी मला लसूण सोलायचा होता, तो मी भरभर भरभर सोलून घेतला, तो ओबडधोबड कुटून घेतला. जिरे, मोहरी, लसूण, थोडंसं हळद आणि काळं तिखट ह्याच्या फोडणीची मी मस्तपैकी आमटी तयार करून घेतली. इथे आमटी उकळतीये तोपर्यंत मी पूर्ण किचन साफ करून घेतलं. तुम्ही इथे बघू शकता किचन कट्टा मस्त साफ करून घेतला, धुवायची भांडी बाजूला काढून घेतली आणि केलेला स्वयंपाक एका बाजूला ठेवून दिला. पुन्हा मी घेतले कपड्यांच्या घड्या घालायला, भरभर भरभर अशा कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या आणि मी पुढे निघाले. पुन्हा जाताना वाटेमध्ये मला थोडेसे स्वीट्स घ्यायचे होते, तर मी एका स्वीट मार्टमध्ये गेले. तिथे मस्त असे गुलाबजाम, थोडीशी बर्फी घेतली आणि पुढे निघाले. कोणासाठी घेतले गुलाबजाम आणि बर्फी माहीत करून घ्यायचं आहे ना, चला तर माझ्याबरोबर. तर इकडे रस्त्याने जाताना खूप गर्दी होती. अशा ह्या दिंड्या पंढरपूरकडे निघाल्या होत्या. खूप वारकरी होते. टाळांचा आवाज, त्यांची भजनं अशी ऐकत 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 आम्ही पुढे निघालो. कारण की आता कार्तिकी वारी आहे आणि या वारीला गोव्याकडून, कर्नाटकामधून खूप सारे लोक पंढरपूरकडे येत असतात. आज होता गुरुवार, त्यामुळे जाता जाता आम्ही खर्डीच्या सीताराम महाराजांच्या मंदिरामध्ये गेलो. मंदिरामध्ये पण गुरुवारमुळे गर्दी होती आणि दिंडी पण होती, त्यामुळे आतमध्ये जाऊन दर्शन नाही घेता आलं. आम्ही मंदिराच्या बाहेरूनच दर्शन घेतलं. तर तुम्ही हे मंदिर बघू शकता. तर इथे आहे सीताराम महाराजांची समाधी आणि हे सीताराम महाराजांचं मंदिर. मंदिरामध्ये दर्शन घेऊन आम्ही पुन्हा पुढे निघालो पंढरपूरकडे. आणि हे आपलं पंढरपूर. पंढरपूरमध्ये पण वारीसाठी खूप गर्दी आहे. वारी तशी 2-3 दिवस लांब होती, पण वारकरी खूप आधीच पंढरपूरमध्ये येतात. तर इथे रस्त्यामध्ये खूप अशा दिंड्या होत्या, खूप वारकरी होते, दुकानं पण नवीन नवीन लावली होती. यांचा टाळांचा आवाज, भजनांचा आवाज ऐकत आम्ही आता चाललोय पुढे. तुम्ही बघू शकता हे कशी दुकानं सगळी मांडली आहेत वारीसाठी. पंढरपूर वारीसाठी एकदम सज्ज झालेलं आहे. तर इथे गोपाळकृष्ण मंदिराजवळ एक मोठी दिंडी होती आणि या दिंडीचा टाळ मृदुंगाच्या घोषामध्ये भजनं करायचा कार्यक्रम चालू होता. अशीच गर्दीतून वाट काढली आणि आम्ही आता आलोय मोकळ्या रस्त्याला. असेच आम्ही पुढे पोचलो Solapur मध्ये. तर हे आहे Solapur. मी Solapur मध्ये आली आहे का? कारण की Solapur मध्ये माझ्या बहिणीचं घर आहे. तर हे आहे माझ्या बहिणीचं सासर म्हणजे Solapur. आता मी हिच्या घरी पोचली आहे. मी काय एवढी एक्सायटेड होते इकडे यायला? कारण की माझ्या भाचीसाठी, माझ्या बहिणीच्या बाळासाठी. आम्हाला तिच्याबरोबर खेळायला खूप आवडतं. तिच्याबरोबर खेळताना आमचा वेळ कसा जातो आम्हाला अजिबात समजत नाही आणि एकदम फ्रेश होऊन आम्ही पुढे कामाला लागतो. त्यामुळे तिला भेटण्यासाठी मी आले होते Solapur ला. दिवसभर तिच्याबरोबर खेळले आणि संध्याकाळी हा असा मस्त यांच्या बागेतला एक व्हिडिओ घेतला. तर तुम्ही बघू शकता इथं खूप अशी झाडं आहेत, फुलांची, फळांची, शोची झाडं आहेत, रोपं आहेत आणि काही वेल पण आहेत. वेलांसाठी हा जो छोटासा मांडव केलाय ना, याच्यावरती चढलेल्या वेलांमुळे ही बाग खूपच छान वाटते. तर हे आहे जास्वंदाचं झाड. इथे एक पिवळ्या कोरंटीचं पण झाड आहे, चाफ्याची झाडं आहेत, वेल आहेत आणि मोठी अशी नारळाची, रामफळाची अशी पण झाडं आहेत. तर या बागेमध्ये थोडासा वेळ आम्ही असाच वेळ स्पेंड केला. तर हे आहे यांचं नारळाचं झाड. इथे साईडला पोर्चमध्ये कुंड्यांमध्ये पण वेगवेगळी शोची झाडं लावलेली आहेत. आणि ही दोन मोठी आहेत मस्त अशी आंब्याची झाडं, खूप मोठी आंब्याची झाडं आहेत आणि या झाडाचे आंबे पण छान लागतात. दरवर्षी आंब्याच्या सीझनमध्ये या झाडाचे आंबे आम्ही भरपूर खातो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू अशाच एका अनप्लॅन स्टोरीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, काळजी घ्या, सुरक्षित राहा. Thank you, bye bye.